की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, पुण्यश्लोक लोकमाता अहिल्या देवी की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं लोकप्रशासन काय असतं हे आपल्याला दाखवून दिलं, त्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने आणि त्यासोबत महावितरणच्या उपकेंद्राच्या भूमिपूजन समारोहाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आपले पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, सन्माननीय खासदार श्री विशालजी पाटील, सन्माननीय आमदार श्री सदाभाऊ खोत, श्री इद्रिसजी नायकवाडी, सन्माननीय आमदार श्री सुधीर दादा गाडगीळ, जयंतराव पाटील, सुरेशजी खाडे, गोपीचंदजी पडळकर, सत्यजितजी देशमुख, विश्वजित कदम, सुमनताई पाटील, अशोक काकडे, या ठिकाणी उपस्थित माननीय अण्णासाहेब डांगे, विशाल नरवाडे, सत्यम गांधी, संदीप घुगे, दिनकर पाटील, नितीन शिंदे, पृथ्वीराज देशमुख, रमेश शेंडगे, जयश्रीताई पाटील, सम्राट महाडिक, समित कदम, नीताताई केळकर, मकरंद देशपांडे, शेखर इनामदार, प्रकाश ढंग, मनगू सरगर, संतोष पाटील, संजय बजाज, स्वातीताई शिंदे, रोहिणीताई पाटील, पृथ्वीराज पवार, मनोज सरगर, पद्माकर जगदळे, अतुल माने, पृथ्वीराज पाटील, सिद्धार्थ गाडगीळ, दीपक शिंदे, अतुल माने, सचिन सरगर, दत्तात्रय ठोंबरे, राहुल पुजारी, भूपाल सरगर या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आजचा दिवस हा माझ्याकरता अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आज सकाळी मी इचलकरंजीला होतो, त्या ठिकाणी पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं. त्यानंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि तिथून SANGLI ला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं उद्घाटन करण्याकरता आलो आणि इथनं पुन्हा पुण्याला जाऊन त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका नवीन पुतळ्याचं उद्घाटन करणार आहे. मला असं वाटतं की ज्यांनी आपल्याला स्वाभिमान दिला, ज्यांनी आपल्याला लोकप्रशासन दिलं, ज्यांनी न्याय आधारित व्यवस्था काय असते हे आपल्याला शिकवलं, अशा प्रकारच्या या महान व्यक्तिमत्वांचं दर्शन घेणं आणि त्यांच्या पुतळ्याचं उद्घाटन करणं हा माझ्या जीवनातला एक महत्त्वाचा क्षण मी समजतो. खरं म्हणजे हे वर्ष देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मशताब्दीचं हे वर्ष आहे आणि अशा या वर्षामध्ये SANGLI महानगरपालिकेतील या भव्य अशा चौकामध्ये महाराष्ट्रातला सर्वात मोठा पुतळा हा लोकमातांचा या ठिकाणी लावला. मी त्याबद्दल SANGLI महानगरपालिका आणि मंचावरील सर्व नेते मंडळींचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. आपण जर मध्यम युग बघितला तर मध्यम युगामध्ये अनेक शासक झाले, पण छत्रपती शिवाजी महाराज असतील, पुण्यश्लोक अहिल्या माता असतील, यांचा जो राज्यकारभार आपल्याला पाहायला मिळतो यामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाहीची तत्व, समतेची तत्व या राज्यकारभारात आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून या भारताच्या इतिहासामध्ये जर कुठल्या शासकाला पुण्यश्लोक ही उपाधी मिळाली असेल तर ती अहिल्यादेवींना मिळाली, हे देखील या ठिकाणी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. <clears throat> आपल्याकरता अभिमानाची गोष्ट आहे, की पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा जन्म आपल्याच महाराष्ट्रातल्या नगर जिल्ह्यातल्या चोंडीमध्ये झाला. त्यांची जन्मभूमी महाराष्ट्र आणि कर्मभूमी हा माळवा प्रांत होती. आपल्याला माहिती आहे, मराठा साम्राज्याच्या विस्तारामध्ये ज्यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावली ते सुभेदार मल्हारराव होळकर, की ज्यांनी खऱ्या अर्थानं तळपत्या तलवारीचं तेज काय असतं हे आपल्या विविध लढायांमध्ये दाखवून दिलं. त्यांच्या सुनबाई म्हणून ज्यावेळी पुण्यश्लोक अहिल्या माता गेल्या, सुभेदार मल्हाररावने त्यांना कधी सून समजलं नाही, त्यांना आपल्या पोरीचा दर्जा दिला. आणि त्या माध्यमातनं आपल्याला कल्पना आहे की पुढच्या काळामध्ये पतीच्या निधनानंतर ज्यावेळी त्यावेळच्या अतिशय अनिष्ट अशा प्रकारच्या प्रथेप्रमाणे त्यांनी सती जाण्याचा निर्णय घेतला, त्यावेळी मल्हारबांनी त्यांना सांगितलं की या राज्याची जबाबदारी तुला सांभाळायची आहे, या जनतेची जबाबदारी तुला सांभाळायची आहे, या जनतेला उत्तरदायी तुला व्हायचं आहे, आणि म्हणून आता शोक त्यागून दे, शोकात न राहता आता इतरांच्या चेहऱ्यावर हास्य कसं फुलवता येईल याचा प्रयत्न तू कर. आणि त्यातनं प्रेरणा घेऊन आपल्याला कल्पना आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी अठ्ठावीस वर्ष सतत राज्यकारभार चालवला आणि एखादा राजा एखादी राणी ही कशी असू शकते याचं प्रचंड मोठं उदाहरण हे आपल्याला पाहायला मिळालं. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे की मुघलांच्या आक्रमणामध्ये आमच्या संस्कृतीची पाळंमुळं मिटवण्याचं काम हे मुघलांनी केलं. राम मंदिर तोडलं, काशी विश्वेश्वराचं मंदिर तोडलं, गयेचं मंदिर तोडलं, सगळे आमचे जे पुण्यस्थळं होते, जे आमच्या धर्माचे संस्कृतीचे प्रतीक होते, हे सगळे तोडण्याचं काम हे त्या ठिकाणी मुघलांनी केलं. पण त्याच वेळी या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार करून पुन्हा एकदा आमच्या संस्कृतीला पुनरुज्जीवित करणारा जर कोणी असेल तर ते आमच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर होत्या, ज्यांच्यामुळे आमच्या संस्कृतीचं पुनरुत्थान झालं.
आज उत्तरेकडचं कुठलंही मंदिर बघा, दक्षिणेतलं कुठलंही मंदिर बघा, पूर्वेमध्ये आपण गेलो तर त्याही ठिकाणी जगन्नाथपुरीचं मंदिर बघा, पश्चिमेत आपण गेलो तर महाराष्ट्र आणि गुजरातमधली मंदिरं बघा, तिथले तट बघा, तिथले घाट बघा, या प्रत्येक ठिकाणी एकच नाव निनादत असतं आणि ते नाव म्हणजे लोकमाता अहिल्याबाई होळकरांचं नाव आहे. आसेतू हिमाचल या भारताच्या संस्कृतीला त्या ठिकाणी पुनरुज्जीवित करण्याचं काम, त्याचं पुनरुत्थान करण्याचं काम हे अहिल्यादेवींनी केलं. आणि म्हणूनच राम मंदिर आणि काशी विश्वनाथाच्या पुनरुत्थानाच्या वेळी आपले प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलं की आज आपण हे करू शकतो आहे, कारण कधीतरी मुघलांच्या आक्रमणामध्ये या मंदिरांना वाचवण्याचं काम हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलं आणि म्हणून आज याची निशाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. पण बंधू भगिनींनो, त्याही पेक्षा महत्त्वाचं काय आहे, एवढा संपूर्ण उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम सगळ्या भागामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात जीर्णोद्धार अहिल्यादेवींनी केला, पण हा सगळा जीर्णोद्धार हा त्यांनी स्वतःच्या पैशातनं केला. जो माहेश्वरचं त्यांचं राज्य होतं, माळव्याचं जे राज्य होतं, त्या राज्याच्या तिजोरीतून एकही पैसा त्यांनी घेतला नाही, तर वैयक्तिक त्यांचं जे इन्कम होतं, वैयक्तिक त्यांच्याकडे जो निधी होता, त्या निधीतनं लाखो लाखो रुपये खर्च करून संपूर्ण देशामध्ये त्यांनी जीर्णोद्धाराचं काम केलं आणि आपल्या राज्यातला पैसा मात्र राज्यातल्या सामान्य गोरगरीब जनतेच्या हिताकरता वापरण्याचं काम त्यांनी केलं. खऱ्या अर्थानं न्यायप्रिय राजा म्हणून, राणी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, कारण त्यांनी विधवांच्या संपत्तीचा अधिकार बहाल केला. त्या काळामध्ये एखादी महिला विधवा झाली की तिची संपत्ती जप्त होत होती, त्या ठिकाणी पतीची संपत्ती तिला मिळत नव्हती, ती संपत्ती तिला मिळेल हा त्यांनी निर्णय केला. महिलांना शिक्षण मिळेल हा त्यांनी निर्णय केला, महिलांना अधिकार मिळेल हा त्यांनी निर्णय केला. आणि त्यासोबत गरीब आणि महिलांकरता वेगवेगळ्या प्रकारे शिक्षण असेल, रोजगार असेल, अशा अनेक गोष्टी त्यांनी केल्या. आपल्याला माहिती आहे, माहेश्वरमध्ये त्यांनी साडीचा आणि विणण्याचा व्यवसाय आणला, विणकर आणले, त्यातनं अतिशय तलम कापड तयार केलं आणि माहेश्वरचं कापड आणि माहेश्वरच्या साड्या केवळ भारतामध्ये नाही तर भारताबाहेरही जायला लागल्या आणि मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती करणाऱ्या अहिल्यादेवी होत्या. एवढंच नाही तर आपलं राज्य हे सुरक्षित राहिलं पाहिजे म्हणून पहिल्यांदा सतरा प्रकारचे कारखाने त्या माहेश्वर राज्यामध्ये उघडणाऱ्या अहिल्यादेवी होत्या. त्या माहेश्वर राज्याला किंवा माळवा प्रांताला सुरक्षित ठेवण्याकरता जो दारुगोळा लागायचा, ज्या तोफा लागायच्या, जे शस्त्रास्त्र लागायचे, हे सगळे त्यांच्या स्वतःच्या कारखान्यामध्ये तयार व्हायचे आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक प्रकारे रोजगाराची निर्मिती व्हायची आणि आपलं राज्य देखील पूर्णपणे सुरक्षित त्या ठेवायच्या. त्या काळामध्ये घाटामध्ये ज्यावेळी दरोडेखोरांचा सुळसुळाट झाला त्यावेळी रानावनात राहणाऱ्या भटक्या आदिवासी सगळ्यांना एकत्रित करून त्यांची सेना तयार करून त्यांना त्या ठिकाणी प्रशिक्षित करून त्यांच्या हातामध्ये शस्त्र देऊन त्यांनाच त्या घाटाची रानावनाची सुरक्षा दिली आणि लोकांना लुटणारे जेवढे लुटारू होते त्या लुटारूंवर कारवाई करण्याचं काम हे अहिल्यादेवींनी केलं. एवढंच नाही तर पहिल्यांदा महिला सैनिकांची तुकडी तयार करणाऱ्या देखील अहिल्यादेवी होळकर होत्या, ज्यांच्याकडे स्वतंत्र आमच्या महिलांची सैनिकांची तुकडी होती. आणि स्वतः लोकमाता अहिल्यादेवी लढाईमध्ये समोर असायच्या, हत्तीवर बसून लढाईचं नेतृत्व करणाऱ्या अशा प्रकारच्या वीरांगना आमच्या लोकमाता अहिल्यादेवी होत्या. न्यायालयाची स्थापना केली. आपण आज जी न्यायालयाची पद्धत पाहतो तसं ग्राम न्यायालयापर्यंत प्रत्येक ठिकाणी न्यायालय त्यांनी तयार केले आणि सगळ्या न्यायाधीशांना सांगितलं, गरीबाला न्याय मिळाला पाहिजे. न्याय जर श्रीमंतांनी विकत घेतला, श्रीमंताच्या दबावात येऊन केवळ तुम्ही न्याय दिला तर तुम्हाला पदच्युत करण्यात येईल, हे सांगणाऱ्या लोकमाता होत्या. आणि म्हणून त्यांच्या राज्यामध्ये गरीबातल्या गरीबाला देखील न्याय होता. ही न्यायप्रिय व्यवस्था तयार करणाऱ्या लोकमाता होत्या. आणि म्हणून त्यांच्या राज्यकारभाराच्या संदर्भात आपण अनेक गोष्टी सांगू शकतो. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं एक फोटो बुक तयार केलं, ज्याच्यामध्ये सुंदर असे त्यांच्या इतिहासाचे फोटोग्राफ आणि त्याचा इतिहास लिहिला. आणि मला सांगताना आनंद वाटतो, हे जे पुस्तक आहे ते महाराष्ट्र शासनाच्या वतीनं भारतातल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांना आणि सगळ्या गव्हर्नरला मी पाठवलं आणि त्यांना सांगितलं की राज्यकारभार कसा चालला पाहिजे हे लोकमातेकडनं शिकण्याकरता हे पुस्तक मी तुम्हाला देतो आहे.
आणि खऱ्या अर्थानं चोंडीचा विकास आराखडा आज अण्णासाहेब डांगे या ठिकाणी आहेत. अण्णासाहेबांनी चोंडीमध्ये पहिल्यांदा त्या ठिकाणी आमच्या लोकमातेचं जे स्मारक आहे ते स्मारक तयार करण्याचं काम हातामध्ये घेतलं. आता एक मोठा आराखडा आपण तिथे करतोय आणि त्यांच्या या जन्मशताब्दीच्या निमित्ताने आपण त्यांनी जे बावड्या तयार केल्या, जे तलाव तयार केले, त्या ठिकाणी जे मंदिरं तयार केली, या सगळ्यांचं पुनरुज्जीवन करण्याचं काम आता आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे. खरं म्हणजे त्यांच्या कार्याबद्दल मी कितीही वेळ बोललो तरी तो कमी पडेल. इतकं मोठं कार्य म्हणजे एकीकडे शौर्य होतं, दुसरीकडे धर्मप्रियता होती, तिसरीकडे प्रशासन होतं आणि चौथीकडे समता होती, न्यायाचं राज्य होतं. अशा सगळ्या गोष्टी या त्या राज्यामध्ये त्यांनी प्रस्थापित करून दाखवल्या. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत लोकमाता अहिल्यादेवींचं नाव हे आपण घेतच राहू, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आणि म्हणूनच आज हा अतिशय सुंदर पुतळ्याचं उद्घाटन आपण या ठिकाणी केलंय. त्यासोबत आपण पाच उपकेंद्र देखील दिली आहेत. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा झालं की एखाद्या शहराला एकाच वेळी पाच उपकेंद्र मिळाले आणि यामुळे मोठ्या प्रमाणात विजेची जी आपली क्षमता आहे ती वाढणार आहे. त्यासोबत मला याही गोष्टीचा आनंद आहे की आज जिल्हा प्रशासनाने झोपडपट्टीमध्ये पट्टे वाटप सुरू केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात झोपडपट्टीत राहणाऱ्या गरिबांना मालकी हक्काचे पट्टे देण्याचा आपला उपक्रम आहे. त्यात आज SANGLI मिरज कुपवाडमध्ये देखील ही व्यवस्था सुरू झाली, त्याबद्दल देखील आपलं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की आपण फ्लड डायव्हर्शनच्या माध्यमातून पाचशे कोटी रुपयाची कामं सुरू केलेली आहेत, ज्यामुळे SANGLI आणि कोल्हापूरमध्ये जे पुराचा धोका सातत्याने तयार होतो, लोकांची घरं बुडतात, लोकांची शेती त्या ठिकाणी बुडत असते, मोठं नुकसान गावांमध्ये आणि शहरामध्ये होते. या संदर्भात वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून आपण पूर नियंत्रणाचं पाचशे कोटी रुपयाचं काम हे आता सुरू केलेलं आहे आणि हे काम झाल्यानंतर हा पुराचा फटका देखील या ठिकाणी पडणार नाही. पुढच्या काळामध्ये शेरी नाल्याचं काम आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. या ठिकाणची अनेक कार्य आहेत, ही सगळी कार्य आपल्याला करायची आहेत. आज मी त्याबद्दल जास्त बोलणार नाही, कारण आजचा दिवस हा लोकमाता अहिल्या देवींना समर्पित अशा प्रकारचा दिवस आहे. आणि म्हणून आज आपण सगळे मिळून हा संकल्प करू की त हयात त्यांनी दाखवलेला मार्ग, छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेला मार्ग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला संविधानाचा मार्ग या मार्गानेच आम्ही चालत राहू अशा प्रकारचा संकल्प या ठिकाणी घेतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय उत्तम पुतळा करणाऱ्या गजानन सरगरांचा सन्मान माननीय देवेंद्रजींनी करावा.
आणि प्रमोद हा प्रमोदजी चौगुले, आर्किटेक्ट गजानन हलदर आणि विशाल पळूरकर आणि आभार व्यक्त करतायत माननीय आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे.
आणि सुरेश भाऊ खाडेने, सुरेश भाऊ खाडे आभा-, आभार मान.
आमदार सुरेश भाऊ खाडे आभार व्यक्त करतायत.
आज आपल्या SANGLI मिरज कुपवाडच्या माध्यमातून.